खरं तर आज खूप मोठं यश आज मराठा समाजाला मिळालेलं आहे. आज मरोज मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठ्यांच्यासाठी जे केलंय ते इतिहास न भूतो न भविष्य कधी, कारण आज दादानी उपोषणाच्या माध्यमातून का असेना पण आज एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा जे करू शकतो, जे दिल्लीच्या तख्तापुढे झुकलेला नाहीये आणि इतिहासाची पुनरावृत्ती ही साडेतीन वर्षांनी आज झालेली आहे की दिल्ली पुढे कधीही झुकणार. आज त्यांनी दाखवून दिले आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा प्रयत्न करून दिल्लीला आपल्या पुढे झुकवू शकतो. आज जी शेतकऱ्याची मुले असतील, कामगारांची मुले असतील, यांना जे आरक्षणाच्या माध्यमातून पुढे जाऊन भविष्यात जो फायदा मिळणार आहे, तर जेव्हा मराठ्यांचा इतिहास लिहिला जाईल तर त्यात मनोज जरांगे पाटील यांचं नाव नक्कीच सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल याची मला खात्री आहे. आज या भावानी या अनेक बहिणींसाठी जे केलेले आहे हे खूप महत्त्वाचं कार्य आहे आणि माझ्यासारख्या असंख्य बहिणी आज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
की लो आंखों को रोशनी नहीं मिलती, जब तक ऊंची न हो जमीर की लो आंखों को रोशनी नहीं मिलती, यहाँ छीनने से ताजो तख्त मिलता है, मांगने से भीख नहीं मिलती. आणि हा शेर खऱ्या अर्थानं गांधीजी गेल्याच्या नंतर गांधीवादी तत्वावर कोणत्याही प्रकारचं हिंसक वळण न लागता अत्यंत शांततेच्या पद्धतीनं, मी म्हणतो की सविनय पद्धतीनं सरकारला शरण आणण्याचं काम आदरणीय जरांगे पाटलांनी करून दाखवलं. आज जो जी आर निघाला आणि आजपर्यंत खऱ्या अर्थानं आम्ही त्या दिवशी स्वागताला पिंपरी चिंचवड शहरात उभे होतो तेव्हा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून जाणारे मराठा बांधव जेव्हा बघितले तेव्हा खरंच मराठा समाजाला याची गरज आहे आणि ती गरज एक व्यक्तीनं सगळ्यांना एकटवून पूर्ण केली. आजच्या या आनंदाच्या क्षणी यात मी किंतु परंतु सांगणार नाही. दिलेलं आरक्षण हे जेवढा म्हणजे पाटलांनी मगाशी भाषणात सांगितलं की उधळलेल्या गुलालाचा मान ठेवला जावा, तो मान नक्की ठेवला जावा, कारण महाराष्ट्र महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजींचा आहे. जे बोलायचं ते करायचं आणि जे केलंय त्याप्रमाणे वागायचं, या तत्वावर सरकारनं काम करावं. सर्व मराठा बांधवांना, आंदोलकांना हे यशस्वी करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनींना या आनंदी क्षणाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात अधिक प्रगल्भतेनं हा आरक्षणाचा फायदा घेऊन हा हा आपला समाज अधिकाधिक प्रमाणात वेगवेगळ्या स्तरावर मोठा व्हावा ही छत्रपतींचरणी, आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
सर्व कार्यकर्ते आणि पाठिंबा देणारे सर्व संघटना, राजकीय पक्ष, मुस्लिम समाज, दलित समाज, आदिवासी समाज सगळे पाठिंबा देणाऱ्यांचा हा विजय आहे. आणि म्हणून या ठिकाणी या विजयाने आम्ही उन्मत्त होणार नाही, याचा अति करणार नाही. आणि आतापर्यंत.
होणार नाही. या पुढच्या काळामध्ये अत्यंत संयमाने मराठा समाज पुढची वाटचाल करणार आहे. याच्यात आणखीन पुढच्या काळात काही अडथळे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याला देखील मराठा समाज असाच एकजुटीने सामोरे जाईल. पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून तन मन धनाने सकल मराठा समाज क्रांती मोर्चांनी मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र झटून काम केलं, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो आणि पाठिंबा व्यक्त करणाऱ्या सर्व समाज घटकांचं, सर्व समाज बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. विनायकराव मेटे, कैलासवासी काकासाहेब शिंदे, कैलासवासी जावळे पाटील आणि तीनशे साडेतीनशे पेक्षा अधिक तर तरुण युवकांनी या मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आंदोलनासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. त्या सर्व हुतात्म्यांना या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाज पिंपरी चिंचवडच्या वतीने विनम्र अभिवादन करत आहोत. कोपर्डीची घटना घडली, अठ्ठावन्न मोर्चे अतिशय शिस्तबद्ध, जगाला हेवा वाटावा अशा प्रकारचे मोर्चे मराठा समाजाचे झाले. या मोर्चाच्या माध्यमातून जगामध्ये एक संदेश मराठा समाजाने दिला, कुठेही वाद नाही, हिंसा नाही, कुठल्याही प्रकारचं कृत्य त्या ठिकाणी झालं नाही. आणि या अठ्ठावन्न मोर्चामध्ये मुस्लिम समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, एस सी एस टीचे लोक असतील, ओबीसीचे लोक असतील, यांनी देखील मराठा समाजाला भरभरून असा पाठिंबा दिला. जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन मागच्या चार महिन्यापासून चालवलं त्यामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी सरकारने अमानुष पद्धतीने लाठीचार्ज आंदोलनकर्त्यांवर केला, महिला भगिनींची डोकी फोडली, लहान मुलांवरती अत्याचार केला, तरुण युवकांचे हातपाय मोडले आणि त्यातून मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठला आणि त्यातून जरांगे पाटील हे नेतृत्व मान्य करून त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. जरांगे पाटलांनी देखील या आंदोलन हिंसक होऊ नये, कुठेही दिवसाचं उपोषण केलं आणि त्या माध्यमातून अंतरवाली सराटी ते मुंबई अशा प्रकारची पायी दिंडी काढली. ती दिंडी
कुणबीमधून कुणबींना ओबीसीचं आरक्षण मंडल आयोगानंच दिलं होतं, परंतु कुणबी नोंदी तपासून मराठा समाजाला दाखले द्यायचं काम बाकी होतं. प्रस्थापित मराठ्यांनी दाखले ऑलरेडी काढून घेतलेले होते, पण खरे गरजवंत मराठे होते, त्यांची परिस्थिती गरीब असल्यामुळं, अशिक्षित असल्यामुळं त्यांना आपल्या नोंदी दाखवून दाखले मिळवण्यामध्ये अडचणी येत होत्या. आणि हा फार मोठं काम मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांच्या एकजुटीमुळं साध्य झालं. आणि महाराष्ट्र सरकारनं या बाबतीत जी आर काढला आणि अंमलबजावणी करायचं आश्वासन दिलं आणि अंमलबजावणी केली, याबद्दल महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मनोज जरांगे पाटलांचंही अभिनंदन करतो आणि मराठा समाजाला न्याय द्यायचं मोठं काम केलं याबद्दल सर्व मराठा समाजाच्या वतीनं सर्व सरकारचं सर्व पाठिंबा देणारे सर्व राजकीय पक्ष, सर्व संघटना आणि सर्व
ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी जो उपोषण गेले पाच दिवस जे चालत जाऊन मुंबईला जे उपोषण केलं, त्याचे आज आपल्या सरकारने आज मराठा आरक्षण जे गेले पन्नास वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न होता, आज मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात खरं पाहिलं तर त्या लढ्याला आज यश आलेलं आहे आणि या लढ्याच्या यशाबद्दल मी सरकारचं पण अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सकल क्रांती मराठा मोर्चा, सकल मराठा पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने सर्वांचा अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.